मित्रांनो नमस्कार. आजचं मार्केट बघू. आज मार्केट मायनस आहे, लाल झालेलं आहे. चारशे बावीस अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये पॉईंट फाईव्ह फोर. निफ्टी फिफ्टीमध्ये एकशे अडुसष्ट अंकाची घसरण आहे. निफ्टी बँकमध्ये दोनशे त्रेपन्न अंकाची घसरण आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकशे बासष्ट अंकांना पडलेला आहे. मार्केट पडण्याचं कारण आपण पुढं बघू, परंतु निफ्टी आज ब्रेकडाऊन झालेला आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी तेवीस हजार चारशेच्या आसपास राहायला पाहिजे होता, तेवीस हजार तीनशे एकोणपन्नासवर आलेला आपण बघू शकतो. इथं ब्रेकडाऊन सरळ दिसतंय, तुम्हाला मोठं करून दाखवतो. इथं बघू शकता आज सरळ सरळ ब्रेकडाऊन झालेला आहे. आता दुसरा त्याच्या खालचा सपोर्ट जर पाहिला तर तो तेवीस हजार शंभरच्या आसपास घेऊ शकतो, कारण इथं रेजिस्टन्स त्यानं फेस केला होता, तर त्याचा सपोर्ट घेऊ शकतो. आता सध्या ही निफ्टी ह्या सपोर्टच्या जवळ आहे असं म्हणायला नाही हरकत नाही. आज ज्या कारणामुळे मार्केट पडलं, जर उद्या पुन्हा प्लसमध्ये गेलं तर कदाचित पुन्हा तो निफ्टी वरच्या रेंजमध्ये येऊ शकतो. आजचं मार्केट पडण्याचं कारण तुम्ही बघू शकता. सेन्सेक्स चारशे बावीस अंकांनी घसरला, निफ्टी तेवीस हजार चारशेच्या खाली बंद झाला. अदानी समभागांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. मार्केट प्लसमध्ये ओपन झालं होतं, पण अदानू अदानीचे शेअर घसरल्यामुळं मार्केट लगेच खाली आलेलं पाहिलेलं आहे आपण. अदानी अमेरिकेच्या न्यायालयात आरोपामुळे बाजारात निराशा पसरली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह बंद झाले. I T आणि रियालिटी वगळता बी एस ईचे सर्व क्षेत्र निर्देशांक घसरत बंद झाले. धातू, ऊर्जा, तेल आणि वायूचे समभाग सर्वाधिक घसरले. P S E, auto, infra निर्देशांक घसरणीवर बंद झाले. भारतीय शेअर बाजार गुरुवारी एकवीस नोव्हेंबर रोजी घसरणीसह बंद झाले. गौतम अदानी यांच्यावरील लाचखोरीचे आरोप आणि कमकुवत जागतिक संकेतामुळे बाजारातील भावना आणखी कमजोर झाली. चारशे अंक चारशे बावीस अंकांनी सेन्सेक्स आणि निफ्टी तेवीस हजार तीनशे पन्ना पन्नासपर्यंत घसरलेला आहे. अदानीचे शेअर बघू शकता, जवळपास दहा टक्क्याचं ए डब्ल्यू एल म्हणजे अदानी विल्मरला सर्किट लागलेलं आहे, लोअर सर्किट. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं आपण बघू शकता अदानी पॉवर नऊ पॉईंट चौदा टक्के मायनस आहे. त्याच्यानंतर अदानी पोर्ट्स तेरा पॉईंट बावन्न टक्के मायनस आहे. अदानी ग्रीन अठरा पॉईंट एकोणऐंशी टक्के मायनस आहे. अदानी नेट बावीस पॉईंट साठ टक्के मायनस आहे आणि अदानी सोल एकोणीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे वीस टक्क्याचं लोअर सर्किट. तर ज्यांच्याकडे आज अदानीचे शेअर असतील त्यांना तर खूपच नुकसान पाहायला मिळालेलं असेल. यू एस कोर्टाने गुंतवणूकदाराची फसवणूक केल्याबद्दल गौतम अदानी विरुद्ध दोन हजार एकशे दहा कोटी लाच प्रकरणात अटक वॉरंट जाहीर जारी केले आहे. अदानी समूहाचे संस्थापक आणि अध्यक्ष अब्जाधीश गौतम अदानी यांच्यावर यापूर्वी U S Securities and Exchange कमिशनने अधिकाऱ्यांना लाच दिल्याचा आणि अमेरिकन गुंतवणूकदारांना फसवल्याचा आरोप लावला होता. तर ही झाले त्याच्यावर आरोप आणि त्याच्यामुळं आज अदानीचे शेअर पडले, त्यामुळं मार्केटही पडलेलं आहे. कदाचित उद्या वर जाऊ शकतंय. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत ते बघू.
त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे इन्सोलेशन एनर्जी. ह्या कंपनीचा I P O दोन वर्षापूर्वी आला होता. चार हजारावर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि आज तीन पॉईंट अकरा टक्के ही मायनस झालेली आहे. ही कंपनी सोलारमध्ये काम करते. इथं बघू शकता मॅन्युफॅक्चरिंग सोलार पॅनल, इथं तुम्ही बघू शकता मॅन्युफॅक्चरिंग सोलार पॅनल. तर सोलार पॅनल बनवते आणि सेकंड लार्जेस्ट आहे नॉर्थ इंडियन मॅन्युफॅक्चररमध्ये. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर आपण आठ हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे. पी जर पाहिला तर त्र्याऐंशीचा, आर ओ सी सत्तेचाळीस, आर ओ ई अडुसष्ट, फेस व्हॅल्यू दहाची आहे, तीनशे ब्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तर टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर आपण पाहिलं तर ई पी एस तर वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि तेवीसपासून बघू शकता चांगलेच ई पी एस वाढलेत. इथं तर आता ह्या क्वार्टरमध्ये तर जास्तच वाढलेच, त्यामुळं काय झालं, पी हा मीडियन पीच्या जवळपास आलेला आहे. इथं तुम्ही तारीख जर पाहिली तर डिसेंबर बावीसला इथं मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. डिसेंबर बावीसला ह्या कंपनीची प्राईस काय होती, ह्या शेअरची प्राईस काय होती आपण इथं बघू. इथं बघू शकता डिसेंबर बावीस इथं आहे आणि डिसेंबर बावीसला हा शेअर जवळपास पंच्याण्णव रुपयाला होता, म्हणजे शंभर रुपयाच्या आसपास हा शेअर ट्रेड करत होता. आणि आज ह्या शेअरची किंमत आहे चार हजार रुपये. म्हणजे मागच्या दोन वर्षामध्ये ह्या कंपनीनं एक लाखाचे चाळीस लाख रुपये केलेले आहेत. एनर्जीचा शेअर शेअर आहे, सोलार कंपनीचा शेअर आहे. आणि इथं तुम्ही जर ह्याचं सेल्स आणि प्रॉफिट हेही पाहिलं तर सेल्स मार्च दोन हजार बावीसपासूनचे दोनशे पंधरा, दोनशे ऐंशी जवळपास, सातशे सदोतीस, एक हजार एकाहत्तर, सात करोड प्रॉफिट, अकरा करोड, पंचावन्न करोड, एकशे दोन करोड, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स वाढलेले आपण बघू शकतो. त्यामुळं इथंही आपल्याला एकशे बेचाळीस टक्क्याचे सेल्स आणि तीनशे ब्याऐंशी टक्क्याचं प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि गुंतवणूकदारालाही पाचशे एकोणतीस टक्क्याचा सी ए जी आर एका वर्षात ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. इथं रिझर्व्ह जर पाहिलं तर एकशे एकोणपन्नास करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकोणसत्तर करोडचं कर्ज ह्या कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर आपण जिथं पाहिला होता डिसेंबर बावीस, तर डिसेंबर बावीस म्हणजे जवळपास इथं ती कंपनी पंच्याण्णव रुपयाला होती. पण तिथून वर्षभरही अजून पुढं जर पाहिलं तर वर्षभर इथपर्यंत कंपनी चाललीच नव्हती आणि मागच्या जवळपास ऑगस्टपासून ही कंपनी चालायला लागली. तर आता ह्या कंपनीनं तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे सव्वा वर्षामध्येच जवळपास दीड वर्षामध्ये ह्या कंपनीनं शंभर रुपयापासून तर चार हजार रुपयापर्यंतचा टप्पा पार केलेला आहे. आता पुढं बघू, ह्या कंपनीचा I P O आला होता, S M E I P O आहे, एक लॉट आहे तीन हजार रुपयाचा, एक लाख चौदा हजार तीन हजार शेअरचा आणि एक लाख चौदा हजार रुपये अमाऊंट लागणार होती ह्या I P ओमध्ये. म्हणजेच हा लॉटचा I P O होता आणि लॉटचे शेअरच खरेदी करावं लागतात, एक शेअर ह्याच्यामध्ये खरेदी करता येत नाही. तर पुढं बघू, इथं जर पाहिलं तर आपण ह्या कंपनीचा I P O price होती छत्तीस ते अडोतीस, जवळपास पासष्ट सत्तरच्या आसपास हा लिस्ट झाला होता. म्हणजे जवळपास पैसे डबल ह्या कंपनीनं केलेले होते. आणि सप्टेंबर बावीसला हा I P O आलेला इथं तुम्ही बघू शकता. आणि तीन हजारचा एक लॉट ह्याच्यामध्ये आपण इथं बघू शकतो. आता ह्या कंपनीचा जो लॉट आहे तो पन्नासचा झालेला आहे. म्हणजे हळूहळू हे लॉट कमी होतात, जशी जशी प्राईस वाढत जाईल तसतसे लॉट कमी होतात आणि एक दिवस इथं एक शेअरसुद्धा होऊ शकतो आणि त्यावेळेस आपल्याला खरेदी करता येते. सध्या पैसे असतील तर पन्नास शेअरसुद्धा लोक खरेदी करणारे आहेत आणि खरेदी करतात. आता पन्नासचा लॉट झालेला आहे आणि कंपनीचं प्राईस चालू आहे चार हजाराच्या वर. आता इथं जर पाहिलं आपण तर तुम्हाला चार्ट दाखवला, इथं चार्ट दाखवला, कंटिन्यू सव्वा ते दीड वर्षामध्ये कंपनी ही वर गेलेली आहे. पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. आता तसाच एक शेअर मी तुम्हाला इथं दाखवतोय, तोही लॉटमध्ये आहे. विनसोल इंजिनियर्स हा मेमध्ये ही कंपनी लिस्ट झालेली आहे. लिस्टिंग डेट बघू शकता मे दोन हजार चोवीस, म्हणजे पाच सहा महिने झालेले आहेत. आणि एकाहत्तर ते पंच्याहत्तर ही प्राईस बँड होती त्याची, म्हणजे पंच्याहत्तर रुपयाला हा एक शेअर होता आणि लॉट होता त्याचा सोळाशे रुपये, सोळाशे रुपया सोळाशे शेअरचा एक लॉट होता. आणि इथं जर पाहिलं तर एक लाख वीस हजार रुपये लागणार होते. आणि मागचा जो मागची जी कंपनी आपण पाहिली होती तिला एक लाख चौदा हजार रुपये लागणार होते. तिचा तीन हजाराचा एक लॉट होता, हिचा सोळाशेचा आहे, तिचा सदोतीस रुपयाचा होता, हिचा पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास आहे. इथं बघू शकता तुम्ही पंच्याहत्तर रुपये शेअर आहे. आणि ह्या कंपनीचा सध्या सोळाशेचा तो चारशे रुपये लॉट झालेला आहे, म्हणजे कमी झालेला आहे आता. आता पुढं बघू ह्या कंपनीचं इथं जर पाहिलं आपण तर ही पण कंपनी सोलार सर्व्हिस, विंड आणि सोलार सर्व्हिसमध्ये काम करत आहे. इथं बघू शकता तुम्ही विंड आणि सोलार सर सर्व्हिसमध्ये काम करते. आज एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के वाढली, दोनशे चौऱ्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे. तिचं मार्केट कॅप जवळपास आठ हजार करोडचं होतं आणि हिचं मार्केट कॅप सध्या फक्त तीनशे सोळा करोडचं आहे. ज्यावेळेस ती लिस्ट झाली असेल त्यावेळेसही त्या कंपनीचं मार्केट कॅप असंच दोनशेचे तीनशेच्या आसपास असायला पाहिजे. स्टॉकचा पी जर पाहिला तर एकोणतीसचा आहे, म्हणजे पी सुद्धा महाग नाही. आर ओ सी पण त्रेपन्नचा आहे, आर ओ ई सदु सदुसष्टचा आहे, म्हणजे त्या दोन्हीपेक्षा ह्याचा आर ओ ई चांगला आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे, नव्वदची प्रॉफिट ग्रोथ आहे, त्र्याहत्तरची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. आताच लिस्ट झाली त्यामुळे एकच क्वार्टर आलेला आहे, त्यामुळे इथं काही जास्त बघण्यात अर्थ नाही. हिचे सेल्स आणि प्रॉफिट आपण बघू. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार एकवीस पासूनचे आपल्याला सेल्स पाहायला मिळतात. बावीस, एकसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर, चौऱ्याऐंशी, म्हणजे सेल्स तर वाढत आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर इथं झिरो होतं, एक, पाच, नऊ, अकरा, म्हणजे प्रॉफिटही वाढत आहे. सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे वाढत आहेत. इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स आणि प्रॉफिटमध्ये तरी काही अडचण दिसत नाही, चांगली कंपनी दिसते. आणि इथंही तसाच पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, फक्त आपल्याला गुंतवणूक करावी लागेल.
रिझर्व्ह जर बघितलं तर बत्तीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि दहा करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. चार्ट बघितला तर ब्रेकआउट जे डाऊन ट्रेंड होता त्याचं ब्रेकआउट इथं आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय आणि इथं पुन्हा ब्रेकडाऊन झालं होतं, परंतु कंपनी सध्या पुन्हा जी ट्रेंड लाईन ओढली त्याच्या वर येऊन क्लोजिंग दिलेली आहे. बघू शकता वरून डाऊन जर पाहिलं तर जवळपास सहाशेच्या आसपास गेलेला शेअर आज दोनशे चौऱ्याहत्तरला मिळतोय, म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर डिस्काउंट मिळत आहे. आणि ही कंपनी कदाचित आपल्याला पैसे बनवून देऊ शकते. त्याच कंपनीसारखी ही कंपनी जवळपास आहे. कोणत्याही दोन कंपन्या एकसारख्या नसतात, परंतु जवळपास तशी आहे. पैसे असतील तर ह्या कंपनीचा विचार तुम्ही करू शकता. दोन्ही कंपनी मी तुम्हाला समोरासमोर दाखवून दिले आहेत, दोन्ही कंपनीचा तुम्ही अभ्यास करा. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत व्ही बी एल. एक जणांची कमेंट आली होती की व्ही बी एलबद्दल सांगा. ही कंपनी एव्हरग्रीन आहे, प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे अशी कंपनी सहाशे सत्तावीसवर ट्रेड करत आहे आणि सध्या ह्या कंपनीचे रिझल्ट जे आले तेही चांगले आलेले आहेत. दोन लाख तीन हजार करोडचं मार्केट कॅप आहे, पी ऐंशीचा आहे, अठ्ठावीस पॉईंट आठची R O E R O C R O E जर पाहिलं तर पस्तीसचा आणि फेस व्हॅल्यू दोनची आहे, सत्तावीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि बासष्ट पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आहे. काहीही प्रॉब्लेम नाही, ई पी एस चांगले वाढत आहेत आणि सध्या दोन क्वार्टरला तर चांगलं प्रॉफिट कंपनीने जनरेट केलं आहे, कारण ई पी एस दोन क्वार्टरमध्ये जास्त वाढलेले पाहायला मिळतात याच्या तुलनेच्या तुलना केली तर. सध्या कंपनी मिडियन पीच्या थोडंसं वर ट्रेड करत आहे. मिडियन पी जर पाहिला तर त्रेसष्ट पॉईंट सातचा मिडियन पी आहे. कंपनी ऐंशीच्या आसपास ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. कंपनी महाग नाही. कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट बघायची गरज नाही, कारण कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही चांगले आहेत. इथेही बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट मस्त डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. आणि गुंतवणूकदारालाही पैसा पाच वर्षात सत्तावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे, तो दहा वर्षात अठ्ठावन्नचा जर दिला तर एका लाखाचे ही कंपनी एक कोटी रुपये करते दहा वर्षात. म्हणजे असा पैसा ही कंपनी बनवत आहे. तीन वर्षात त्र्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे, चालू वर्षामध्ये बावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे. तर कंपनी चांगला पैसा बनवत आहे. ह्या कंपनीबद्दल काहीही बोलायची गरज नाही. सरळ सरळ कंपनी ज्या किमतीला भेटेल त्या किमतीला खरेदी करायला पाहिजे, कारण कंपनी ही जास्त पडत नाही. एवढं मार्केट पडूनही कंपनी जास्त पडली नाही. तुम्ही बघू शकता पुढं रिझर्व्ह बघू शकता, सात हजार नऊशे करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सहा हजार सातशे करोडचं कर्ज पाहायला मिळते. चार्ट बघा, कंपनी एवढं मार्केट सगळं पडलंय पण ही कंपनी पडली का बघू शकता. सहाशे ऐंशीवर गेलेली कंपनी सहाशे सव्वीसवर सध्या ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी पडली नाही तर पडत नाही, यावरून त्या कंपनीची ताकद आपल्याला लक्षात येत आहे. तर ही कंपनी चांगलीच आहे. कमेंट केली, त्यांचं नाव अभिजित पडवाल सर आहे, त्यांचं नाव म्हणजे आठवत नव्हतं पहिल्यांदा मला, तर त्यांनी कमेंट केली होती की मला व्ही बी एलबद्दल सांगा. तर कंपनी चांगली आहे, कंपनी खरेदी करू शकता आणि ही कंपनी जास्त पडत नाही. ज्यावेळेस पडल त्यावेळेस खरेदी करायला हरकत नाही आणि चालू किमतीला ही कंपनी खरेदी केली तर काहीही हरकत नाही. परंतु हा कोणताही कॉल नाही, एक अभ्यास म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर चांगला पैसा आपला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये बनू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.